स्वतःचे निजी अनुभव सांगतात. काय किती वेळा जन्मायचे, किती वेळा मरायचं, काय सांगू गर्भीची यातना. तुकोबा निजी अनुभव प्रकट करतात, स्वतःचा अनुभव प्रकट करतात. काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मांस मळ मूत्र जाना, तुझं क्षण क्षण ध्यात असे. ही जन्म मरणाचं दुःख यांच्या पाठीमाग लागलेलं आहे. पुन्हा व्यवस्थापनेमध्ये रममाण झालेला आहे. याच्या कल्याणाकरता याचा दुःखही घालवलं पाहिजे, पण दुःख घालवण्याकरता सोपा उपाय सांगायचा. कलियुगामध्ये या व्यस्त जीवाला अवघड साधना सांगून चालत नाही बरं का दादा. अवघड साधना करून सांगून चालत नाही. अवघड कोणी न करी सांगता, सुलभ बहुता गोड वाटे. सर्वांना सोपं गोड लागतं, अवघड कोणी करीत नाही दादा. आणि काहींना तर मरायला वेळ नाही म्हणतात. मरायला वेळ काढायचं काहीच काम नाही दादा. नेल ओढून ठाऊक नसता, काय जाब देता
ग्रास गिरी से नाही हाती, ग्रास गिरी से नाही हाती.
क्षणभंगुरे जाय न कळता, ग्रास गिळी सत्ता नाही हाती. काय झालं महाराज, लोक हे कीर्तन ऐकून ऐकून पटेरी होऊन गेले. हे प्रमाण ऐकून ऐकून त्यांच्या ध्यानात लवकर बसत नाही. का एवढा सुद्धा आपल्या हातात नाही, आपला वेळ आपल्या हातात नाही का जेवण करणार घास तोंडात घालणारा घास सुद्धा एवढी सत्ता सुद्धा आपल्याकडे नाही. पण हे प्रमाण ऐकून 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 पटेर येऊन गेले. ही माझ्या पदरची भाषा नाही. मोठमोठ्या महापुरुषांचं म्हणणं असं आहे बाबा, कीर्तन ऐकून, कथा कीर्तन ऐकून लोकांनी कीर्तन पाठ केले, पण ज्ञानोबा तुकोबारायचं हृदयस्थ काय म्हणणं काय हे ध्यानात नाही आलं. विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
कीर्तन पाठ झाले पण त्यांची दया ध्यानात आली नाही दादा. त्यांची दया किती दया आहे, किती दया. लागून या पाया विनवितो तुम्हाला. काय आणलं दादा एवढं लोकांच्या पाया पडून त्यांच्या कल्याण करायचा इथं.
कर जोडून विनवित तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव.
तुम्ही आठवा वासुदेव, तुम्ही वासुदेव वासुदेव तुम्ही वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्हाला हात जोडून विनंती करतो, नाथ बाबा म्हणतात, तुम्ही काय करा, नका गुंतू विषय कामारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नका करू संसार समारे, तुम्ही वासुदेव वासुदेव. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. पण हे सांगित असताना आदेश नाही, पाया पडून हात जोडून सांगायचं. काय दया आहे, कधी ध्यानात येत नाही दादा. साधू संतांची दया आपल्या ध्यानात आली पाहिजे. तुकोबांनी पाहिलं दया आहे अंतःकरणामध्ये, पाहिलं या व्यवस्थापन मध्ये, पण भीती, यांना भीती, यांची भीतीला घालवण्याकरता गर्भवासाचं दुःख यांना माहीत नाही हे सांगून झालं. पण दादा हे जन्म मरणाचं दुःख घालवण्याकरता आपण काय करू शकतो का? त्याच्याकडे तुकाराम महाराजांनी एक रामबाण औषधी शोधली. आणि ती रामबाण औषधी म्हणजे बाबा असं सांगितलं, तुकोबाराय म्हणतात, बाबा ज्या मार्गाने ज्या उपायाने तुम्हाला गर्भवासाचं दुःख घालवता येईल असा उपाय तुम्हाला सांगतो. अभंगाचं प्रथम चरण आहे.
ऐसी जोडी करा
राम
ऐसी जोडी करा राम
ऐसी जोडी करा राम
ऐसी जोडी करा राम
जोडी करा राम
जेणे तुके फेरा
नाशिवंताची
प्रिया पुत्र.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, बाबा अशी मेहनत करा, अशी जोडी करा, अशी मेहनत करा का जेणेकरून तुम्हाला गर्भवासाच्या दुःखातून मुक्ती मिळेल. ऐशी जोडी करा, रामकंठी धरा. उपाय सांगितला, पण कशा करता? जेणे चुके फेरा गर्भवास, गर्भवासाची भीती मुक्त होण्याकरता, गर्भवासाचं दुःख घालवण्याकरता. पुन्हा जन्मायचा किती वेळा मानायचं, मरायचा किती वेळा जन्माला यायचं, बरे काय सामान्य दुःख आहे का? आमचे मदाला सर आणि आपल्या बाळाला सांगत असताना सांगते, बाबा 9 मास कष्टला असे दाव्याने प्रसूत झाले, येताची कर्म जाड तुझी मानाड करी, आकांत ते जननी ये दुःखीदाय मोकली, स्मरे त्या हरिहरा ध्याय कृष्ण माऊली, परियंदे मदालसा समजो जो रे बाळा. त्या बाळाला गर्भवासाच्या वेदना सांगायची. तुकोबाराय सांगत, काय सांगू गर्भीची यातना, असं जे गर्भवासाचं दुःख आहे, पुन्हा जन्मायचं पुन्हा मरायचं, हे जे दुःख घालवायचं असेल तर एक काम करा, रामकंठी धरा, कंठामध्ये अखंड माझ्या प्रभूचं चिंतन असू द्या दादा. आणि ज्या मुखामध्ये चिंतन नाही दादा, माझे तुकोबाराय तर म्हणतात, कंठी कृष्ण मणी नाही अशोभते वाणी,
नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी,
कृष्ण मणी नाही
नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी, नाही अशोभते कृष्ण मणी, नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी, नाही अशोभते वाणी.
व्याधी घालवण्याकरता औषधी परफेक्ट दिली पाहिजे बरं का, परफेक्ट औषधी. व्याधी निवृत्त करायचं आणि यांना परफेक्ट औषधी. काय परफेक्ट आहे? राम म्हणता तरी जाणता नेनता भोकाया ती भलता कुळहीन, राम म्हणता तया जवळी नये भूत कैचा यमदूत म्हणता राम, राम म्हणता तरे भवसिंधू पार चुके येर झार म्हणता राम,
सुखे धार म्हणता राम, सुखे धार म्हणता राम,
राम म्हणता भव सिंधू पार.
राम म्हणता तरे भव सिंधु पार, भव सिंधु पार.
चुके
तू केर धार, तू केर धार.
चुके येर झार म्हणता राम. येणं जाणं संपवायचं असेल तर एवढाच एक उपाय आहे बघ. आणि ही आता शक्य आहे दादा. आमच्या महापुरुषाने वर्तमान सांभाळला बरं का, या जीवाचा वर्तमान सांभाळला. त्यांना माहिती आहे वर्तमानामध्ये जे जपलं ना दादा, वर्तमान तुम्ही जेवढा जपाल ना मायबाप, तुमच्या पाया पडून सांगतो, वर्तमान जपल्याचे लाभच लाभ तुम्हाला सांगतो. भविष्याची चिंता मिटते, भूतकाळाचा विसर पडतो आणि तुमचा वर्तमान येणाऱ्या पिढीला आदर्श ठरतो. विठ्ठल विठ्ठल. वर्तमान जपायचा, भविष्याची चिन्ह, वर्तमानामध्ये काय करणे आहे आणि कुठली जटिल समस्या जीवनात आली ना दादा, माझ्या ज्ञानावर आहे तुकोबाराकडे पाहायचं, त्यांच्याकडे पाहायचं, कोणाला विचारायचं नाही, महामंडलेश्वर नाही, महंत नाही, कोणीच विचारायचं नाही. ज्ञानावर आहे तुकोबाराकडे पाहायचं. कुठली जटिल समस्या असू द्या जीवनामध्ये, कुठलाही दुःख असू द्या, ज्ञानोबा तुकोबा दया आहे म्हणून म्हणतो बरं का दादा, इतर तर कोणाला दया नाही. गोस्वामी तुस्ताद महाराज म्हणतात, सुर नर मुनी जन सब के रीती, स्वार्थ लाग करे सब प्रीती. सर्वांचं जे प्रेम आहे ते स्वार्थी प्रेम आहे, म्हणून नाही त्यांची उपेक्षा नाही बरं का महामंडलेश्वरांची, महंतांची 1008 उपेक्षा नाही. पण ज्ञानोबा तुकोबा असल्यावर त्यांचं काय करायचं? ज्ञानोबा तुकोबा.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदिते, एका जनार्दनी पाय वंदिते.